नमस्कार मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. भरपूर दिवसांनी ब्लॉग बनवतोय, हे काय सांगायची गोष्ट नाही बनवत आहे, पण सा आता भरपूर दिवसांनी ब्लॉग बनवतोय. आज छान असा ब्लॉग आहे. तर आज मी आलेलो आहे सिंहगडला. तर भरपूर दिवसांनी आज म्हणजे नाही मात्र एक महिना झाला आपले ब्लॉग बनवून, तर वेळ भेटत नाही, त्यामुळे जरा सॉरी आपल्याला. तर त्यामुळे आता ब्लॉग बनवतोय. तर चला ब्लॉग बघा आणि सबस्क्रायबर कमी व्हायला लागले, जरा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला नव्हतो आलेलो, असंच एक काम होतं म्हणून इकडे आलेलो आहे. तर आज ब्लॉग चालू झालेला आहे. तर चला आता सुरुवातीला तुम्हाला ब्लॉग बघून म्हणजे कळालंच असेल कुठं ब्लॉग आहे, तुम्हाला दाखवतो जाऊ काय पन्नास रुपयाची पावती फाडलेली आहे बघा, बघू शकता. उलटे आहे का? हां उलटे, बघू शकता पन्नास रुपयाची पावती फाडलेली आहे आणि जातोय आता पन्नास रुपयाची पावती फाडून. चला आता बघा कसला ब्लॉग आहे, खतरनाक असा ब्लॉग आहे. तर पाहू शकता आपण आता जस्ट सिंहगडावरती चढतोय, गाडीवरतून चढतोय, कारण की डायरेक्ट गाडी अशी सिंहगडावरती जाते. पाहू शकता इकडे कसा व्ह्यू आहे सिंहगडच्या वरचा, पाहू शकताय मित्रांनो. आपण आता चढत आहे, पण आपण चढतोय तो गाडीमध्ये, गाडीवरती पल्सरवरती चढतोय. तर चला अर्ध्या रस्त्यामध्येच आपण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो. चला.
मित्रांनो, आता आपण आलेले आहेत सिंहगडवरती, म्हणजे चढाई चालू आहे. आता गाडी लावलेली आहे पार्किंगला आणि चढाई चालू आहे. तर चला आता चढाई करूया. आईस्क्रीम खात का चढाई चालू झालेली बघू शकताय. स्ट्रेस सॉरी. तर सर्वांचे स्वागत आहे सिंहगड किल्ल्यावरती. चढून चढून मला थोडासा थकवा बसलाय, तुम्हाला जाणवत असेल तर बघू शकता. हे पहिला गडावरचा एक व्ह्यू दाखवतोय मी की हे आहे घोड्यांची पाग. पाग म्हणजे काय हे काय सांगायची गरज नाही तुम्हाला, पण तरी पण मी एक्सप्लेन करतो. पाग म्हणजे जे की जे की जुन्या जुन्या काळामध्ये जे घोडे जिथे ठेवले जात होते किंवा त्यांचे बांधले जात होते किंवा कुणी आलेले बाहेरून आलेले किंवा त्यांचे जे राजांचे घोडे होते ते इथे बांधले जात होते, तर ते इथे आहे. तर पाहू शकता हे कसा एरिया आहे आणि पाहू शकता हे कसं आहे खोदकाम ह्याचं. आणि अजून सुद्धा इथून अजून सुद्धा इथे बघू शकता कशी रचना कशी आहे ते, हे पाहू शकता. हे हे कसा गड कोरलेला गड होता. हे कोड हा गड हा वरतून असा कोरल्या कोरल्यावानी दिसतो, पण हा बांधलेला गड गड आहे. पाहू शकता इकडे. आणि हे पाहू शकता हे एंट्रन्स आहे, मेन एंट्रन्स हे वाली, इथून आपण आलेलो आहेत आता, पाहू शकता हे. आणि हे सुमित भाई. मित्रांनो पाहू शकता हा हा खाली कल्याण दरवाजा हा पाहू शकता इथे. हा पूर्ण हे कल्याण दरवाजा म्हणजे काय मला पण एवढं माहित नाही, पण काय आहे सुमित भाई?
म्हणजे इकडनं माहित आहे का, कल्याण दरवाजा एक छुपी वाट आहे जे की तोरण्याकडं आणि राजगडाकडे निघते.
हा हा तर हे पाहू शकता, हे इथनं खालनं अशी जाते आणि इकडे ना तोरण्याकडे आणि राजगडाकडे निघते. कारण की हा हा जो किल्ला आहे तो आदिलशाहीकडे होता, नंतर पुन्हा शिवाजी महाराजांकडे आलेला आहे. तर ते पाहू शकता हे जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत हे तुम्हाला आपल्याला ह्या गडावरतीच बघायला भेटतात. हा पाहू शकता छान असा किल्ला आहे. तर एक्सप्लोअर करून तुम्हाला भरपूर गोष्टी सांगणार आहे. आज निवांत असा आलेलो मी एक्सप्लोअर करण्यासाठी, तर बघूया आज. चला कशी जागा आहे ते हे पाहू शकता का, हे अशी जागा आहे आणि आम्ही याच्यावरनं जातोय. हे पाहू शकता इकडल्या साईडला खाली हे आणि इकडल्या साईडला, तर हे वरतून जागा आहे. एवढ्या रिस्की ठिकाणाहून आम्ही जातोय. कसं आहे आता ते व्लॉग हा प्रकारच वेगळा आहे इथे जे की <clears throat> आपल्याला. आणि दुसरी गोष्ट, आपण शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर आहेत. ओके, तर मित्रांनो पाहू शकता इकडे आपण पलीकडल्या साईडनं बघितला होता कल्याण दरवाजा, तो की जिथे तो दिसते का इथे, ते इकडल्या साईडनं आपण आता बघितला होता. तर पाहू शकता हे असाच तिथनं आपण इथपर्यंत तो असाच जो कल्याण दरवाजा आहे तो असाच खाली जातो इकडे, इकडनं असाच खाली जाऊन पूर्ण खाली तोरणाकडे इथनं खाली जातो. तर हे असा कल्याण दरवाजा आहे, पाहू शकता. हे आपण वरती डोंगरावरती आहेत, म्हणजे आपण किल्ल्यावरती आहेत. किल्ल्यावरती डोंगर कसा आहे पाहू शकता. आणि वरती टॉवर पण लावलेले आहेत, सो सुविधा केलेल्या आहेत लोकांसाठी, इंटरनेटसाठी आणि जे की <clears throat> लोकांच्या मोबाईल फोनसाठी याच्या सुविधा केलेल्या आहेत, पाहू शकता. आणि पलीकडे इकडे तोरणा किल्ला इकडल्या साईडला आहे. तर इकडनं इकडनं खाली उतरलं ना तर इकडनं दोन दिवस लागतात तोरणा किल्ल्याला जायला, जे की त्यांच्या काळामध्ये, आपल्या काळामध्ये आपल्याला पण माहित नाही किती दिवस लागतात ते. तर हे पाहू शकता इकडे
तर इथे सुमित भाईने सांगितलेलं आहे की किल्ल्यांची जोडणी कशी आहे, की तोरणा किल्ला आणि राजगड किल्ला सर्व किल्ले कसे जोडलेले आहेत, ते ह्या गोष्टी पूर्ण पूर्ण एक्सप्लेन केलेले आहेत.
त्या साईडने आपण बघू शकतो हे जे डोंगर आहे तिकडं, हे जे डोंगर रांग आहे, सह्याद्रीची जी रांग आहे ते अशीच इकडं पलीकडे राजगड आणि तोरणापर्यंत पोहोचते.
तर पुढे पाहू शकता कसे एक्सप्लेन केलेले आहेत.
इकडे इकडे राजगड आणि तोरणा इकडे.
हा,
ओके, तर तर ही डो म्हणजे तू कोणत्या किल्ल्यावरती गेलतास मग बोललास?
मी एक कोरीगड म्हणून आहे, जे की लो which is situated near by Lonavala.
हा हा
हा, very good fort. I enjoy lot of there.
Okay.
तर आम्ही ह्या चोर वाटाने फिरत आहे, जे की किल्ल्यावर तर चोर वाटा म्हणजे जे की मावळे फिरायच्या आधी त्या चोर वाटाने फिरत आहेत.
Me and my friend.
तर मला ती गोष्ट काही माहीत नव्हती, पण सुमित भाईला माहिती आहे. त्याच किल्ल्यावरती आम्ही.
आपण आता जे आपण चोरवाट आहे तिथनं जातोय.
हा, हे चोरवाट आहे का? ओके, तर पाहू शकता हे चोरवाट आहे. मला काय जास्त माहित नाही या किल्ल्याचं, पण भैया भरपूर आलेला आहे किल्ल्यावरती.
ते अशा चोरवाटा जेणेकरून
ओके, तर पाहू शकता हे चोरवाट आहे. मला तर काय माहित नाही, मला खूप थकवा लागलाय. तर पाहू शकता इकडे डोंगर कसे आहेत खाली. तर मित्रांनो, तर पाहू शकता आपण आता तानाजी कडेपाशी आहेत. तर हे आहे तानाजी कडा. तर हे पाहू शकता हे किती खाली खोल डोंगर आहे. तर तिथनं तानाजी मालुसरे आणि त्यांचे जे मावळे होते जे ते सोबत आलेले आहेत, हे पाहू शकता इकडनं वरती आला आणि इकडनं आक्रमण केलेलं आहे. तर पाहू शकता हे जे की त्या काळामध्ये त्यांची एक शैली होती, तर ती त्यांनी दाखवलेली आहे. आपण पाहू शकता इथे आपण खाली पण डोंगराच्या खाली बघितलं तर आपल्याला बी वाटतं, मग ते त्यांची जी एक काळामध्ये जे शैली होती त्यांनी दाखवलेली ते. तर हे पाहू शकता हे जे आहे हे कडा आहे ते.
तर हे पाहू शकता डोंगरावरती चढाई अशी चालू आहे. तर अचानक असं हे प्लॅन झाला आहे, त्यामुळे मी चप्पल घालून आलो आहे. तर असं चप्पल घालून आल्यामुळे जरा अनकम्फर्टेबल वाटायला लागले, तरी पण मी एक्सप्लोअर करणार आहे हा गड. चला हे गड बघूया आपण. हे पाहू शकता जे की त्या काळामध्ये जे छोटे छोटे तलाव होते, तर हे पाहू शकता. आता जे स्विमिंग पूल आहेत तर त्या काळामधले छोटे छोटे तलाव तलाव आहेत. भरपूर खोल आहेत हे, आपल्याला फक्त वरती पाणी असल्यामुळे वाटतात की छोटे छोटेच आहेत, पण भरपूर खोल आहेत हे, हे पाहू शकताय.
चा पोर्शन म्हणून आपण आता तानाजी मालुसरे यांची समाधी बघायला आलो.
मित्रांनो सर्वांचे स्वागत आहे. तर आता आपण आलेले तानाजी मालुसरे यांच्या समाधीपाशी. पाहू शकता इथे समाधी आहे समोर, पाहू शकता इथे समोरच्या साईडला समाधी आहे आणि हे पाहू शकता त्यांची मूर्ती बसवलेली आहे. तर इकडे भरपूर म्हणजे ज्या टायमिंगला ते त्यांचं ते वारले ते त्या टायमाला त्यां त्यांची समाधी आहे त्या टायमिंगला, तर ते आता रिनोव्हेट करून असे गेलेले. आणि हे आत्ता एक एक प्रतिष्ठान आहे जे की तानाजी मालुसरे यांच्या फाउंडेशननुसार हे लावलेली आहे समाधी. हे पाहू शकता त्याचं
तर इथे सुमित भाई त्याची कला दाखवत आहे, तर पाहू शकते कशी कला आहे ते.
<laughs> कसा प्रकार आहे हे. तर मित्रांनो चला तर आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे. तर आता आपण ब्लॉग इथे सेंड करूया. तर तुम्हाला चांगला ब्लॉग वाटला असेल तर लाईक करा, शेअर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला.